जनतेच्या कामांमध्ये ज्यांनी केले झोल, आता होणार त्या सर्वांची पोलखोल. चला सोबत मिळून करूया भ्रष्ट प्रशासनावर हल्ला बोल. इथे खोटे नेरेटिव्ह नव्हे तर खरी बातमी आहे. खोटा प्रॉपगँडा नव्हे तर जनतेचा अजेंडा आहे. येतोय आम्ही दाखवायला बातमीचा खरा सार. सत्याचा शोध घ्यायला तुम्ही आहात का तयार? DNA news Nashik, शोध सत्याचा.
बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर मोठ्या प्रमाणावर गोवंश जनावरांची वाहतूक होण्याची शक्यता वर्तविली जात होती. यामुळे पोलीस तसेच गोरक्षकांकडून गोवंश जनावरांची वाहतूक आणि त्यांना डांबून ठेवणाऱ्यांवर करडी नजर ठेवण्यात येत होती. बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर नाशिक शहरातील आडगाव शिवार परिसरात असलेल्या जुना पाझर तलाव रोड चारी नंबर 15 जवळ मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारावर आडगाव पोलिसांनी कारवाई करत 1,60,000 रुपये किमतीच्या 23 गोवंश जनावरांची सुटका केली आहे. या प्रकरणी रशीद इस्माईल सय्यद या संशयिताला ताब्यात घेण्यात आलं असल्याची माहिती देण्यात आली आहे. रशीद इस्माईल सय्यद यांनी आपल्या शेतातील वॉल कंपाऊंडमध्ये असलेल्या पत्र्याच्या शेडमध्ये 23 गाय, वासरू आणि गोरे कत्तलीच्या उद्देशानं निर्दयीपणे आणि क्रूरतेनं डांबून ठेवले होते. याबाबत माहिती मिळताच अडगाव पोलिसांनी या ठिकाणी छापेमारी करत रशीद इस्माईल सय्यद याला ताब्यात घेतलं असून या गोवंशांची सुटका करत त्यांना गोशाळेमध्ये रवाना केलंय. तर या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस करत आहेत. Bureau report, DNA Nashik news, Nashik.